आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. बीड येथील गुरु आनंद महिला प्रतिष्ठानतर्फे बीड तालुका व गेवराई तालुक्यातील विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्याचं वाटप करण्यात आले. हा उपक्रम पुढील दोन महिने चालू राहणार असून यात जवळपास दोनशे शाळांचा समावेश आहे. बऱ्याच उर्दू शाळांचा देखील यामध्ये समावेश आहे. गुरु आनंद महिला प्रतिष्ठानतर्फे हा उपक्रम गेल्या पंधरा वर्षापासून सुरू आहे. यंदा एक लाख पंचवीस हजार वही तर बारा हजार पेन व डिजिटल पाट्या वाटप करणार असून पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रत्येकी चार रजिस्टर असा या साहित्यात समावेश असणार आहे. या उपक्रमामुळे गुरु आनंद महिला प्रतिष्ठान व सीमा ओस्तवाल यांचं जिल्ह्यात ठिकठिकाणी कौतुक होत आहे. यावेळी बीड जिल्हा अध्यक्ष रोजगार सेलचे विजय पोकळे, पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी व ग्रामस्थ उपस्थित होते. याप्रसंगी विजय विचार मांडताना विजय पोकळे म्हणाले, या शाळेतील प्रत्येक विद्यार्थी भविष्यात शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर तर कोणी या गावचा सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, तहसीलदार अशा अनेक पदव्या घेऊन या गावचं नाव उज्ज्वल करेल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.